नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयोजन विकसित केले आहे. या ॲपद्वारे ज्येष्ठ नागरिकांसाठी रुग्णवाहिका, जवळच्या रुग्णालयांची माहिती, शासकीय वैद्यकीय योजनांची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. सायबर फसवणूक होऊ नये याबाबत जनजागृती केली जात आहे. ज्येष्ठांना तातडीची आवश्यक मदत मिळण्याकरिता या ॲपचा उपयोग होणार आहे. या ॲपचा एकटे राहणारे ज्येष्ठ नागरिक यांना विशेष उपयोग होणार आहे. हे ज्येष्ठ नागरिक कोणत्याही अडचणीत सापडल्यास त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास या ॲपद्वारे मदत होणार आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिली. त्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन मार्फत परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना भेटून त्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल करून देण्यात आले आहे. विविध भागातील ज्येष्ठ नागरिकांना तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांच्या मार्गदर्शनाखाली हे ॲप इन्स्टॉल करून देण्यात येत आहे. पोलिसांच्या या सहकार्यामुळे तळेगाव दाभाडे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत व या उपक्रमाचे कौतुकही केले आहे. पाहूयात.
पिंपरी पि- चिंचवड पोलीस आयुक्तातर्फे हे नवीन एक ॲप आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेलं आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण द- सध्या ने दोघं दोघंच कोणी राहतात, ज्येष्ठ नागरिक राहतात, कोणी मदतीला नसतं. तर अशा वेळेला ऐन वेळेला पटकन हे ॲप ॲप ओपन करून कुठली ॲम्ब्युलन्सची सेवा, ब्लड ग्रुप आपला माहीत असेल तर तो, किंवा काही हॉस्पिटल किंवा कशाच्याही संदर्भात ते आपल्याला एका ॲपवर फोनवर बोलवणार येणार आहेत आणि मदत मिळणार आहे. याचा आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आणि तळेगाव पोलीस स्टेशनतर्फे आम्हाला जे चार जण आलेत त्यांनी खूप सुंदर माहिती दिली आणि त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्याची कशी ॲप हे करायचा, डाउनलोड करून घेणं हेही शिकवलं. त्यामुळे आम्हाला आनंद झाला आणि ह्याचे आम्हाला खूप उपयोग होईल असं वाटतंय. धन्यवाद.
अ, पोलीस पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त ह्या ह्यांच्यातर्फे आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ॲप तयार केलेला आहे. येणेकरून काही आजार आला रात्रीचं तर त्या ॲपवर हे केलं तर हॉस्पिटलचं येईल, काही संकट आलं त्यावेळेला येतील, कुणी काही त्रास दिला तर त्या ॲपवर आपण बटन दाबलं तर सगळी आपल्याला मदत मिळेल, असं त्यांनी हे आम्हाला सांगितलं आणि ते आम्हाला सगळ्यांना त्यांनी ते ॲप तयार करून दिले. आणि इथं आ, सूर्यमुखी गणपतीच्या इथं चार पोलीस येऊन हे आम्हाला ही सगळी मदत केली, तर ते त्यांची मी आभारी आहे आमच्या सगळ्यांतर्फे.
तळेगाव दाभाडे येथून पोलीस आपल्याकडं आलेले आहेत. आपली सगळी काळजी घेणार आहे. ॲप तयार केलेला आहे, सर्वांसाठी मदत करणार आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.